ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पीडीसीसी बँक प्रकरणात एसआयटी चौकशी झाली पाहिजे, खासदार सुप्रिया सुळे. पीडीसीसी बँक प्रकरणावरून बोलताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, हा देश कायद्याने चालतो, त्यामुळे या प्रकरणाची एसआयटी चौकशी झाली पाहिजे. नाबार्डने बँकेला हा प्रश्न विचारला पाहिजे. नाबार्डने पीडीसीसी बँकेची चौकशी केली पाहिजे. बँक उशिरा का उघडली होती, यावेळी कोणते ट्रान्झॅक्शन झाले का, कोण कोण तिथे आले होते, त्याचे व्हिडिओ समोर आले होते, माळेगावची कागदपत्र तिथं का होती, या सगळ्याची एसआयटी चौकशी झाली पाहिजे, असे खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. पाहूया त्यापुढे काय म्हणतात.
ताई, खरं तर अ, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अ, लागलेली आहे, प्रचार सुरू आहे आणि काल बारामतीच्या पीडीसी बँकेमध्ये जे आहे ते काही अ, मतदार याद्या आणि बँकेच्या त्या कार्यालयामध्ये आढळलेल्या आहेत. एकंदरीत अ, काय हा प्रकार असू शकतो आणि काय आपली भूमिका आहे?
नाही, भूमिका आणि प्रकार नाही. हा देश नियम कायद्याने चालतो आणि संविधानाने चालतो, कोणाच्या मनमर्जीने चालत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही बँक आहे. तुमच्या थोडक्यात तुम्हाला सांगते की बँकचं मेन रेग्युलेटर हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असतात. देशातल्या सगळ्या ज्या बँका आहेत त्याला गाईडलाईन्स आर बी आय देतं आणि ज्या सहकारी बँका आहेत त्या गाईडलाईन्स त्या नाबार्डला देतात आणि नाबार्ड हे कंट्रोलिंग बॉडी आहे या सगळ्या बँकाचे. त्याच्यामुळे नाबार्डला आता हा प्रश्न पीडीसीसी बँकेला विचारावा लागेल. आणि तीन चार महत्त्वाचे मुद्दे की तुमच्या थोडक्यात माहितीसाठी सांगते की कुठलीही बँक किती वाजता उघडणार आणि बंद होणार हे गाईडलाईन्स प्रमाणे चालतं. आपल्याला सांगावं लागतं आर बी आय आणि नाबार्डला की आमचे इतक्या इतक्या हे आमचे वर्किंग आवर्स आहेत. तर ही बँक इतका रात्री उशिरा का होती, एक त्याच्यातून ट्रान्झॅक्शन झाले का नाही हे टेक्निकली बघावं लागेल. मला माहिती नाही, मी आपलं तुम्ही जे टी व्हीवर बोलताय ते आणि मी वैयक्तिक बोलत नाही, मी या देशाचा नियम कायदा सांगते. एक त्याच्यामुळे नाबार्डली काय प्रश्न विचारायला पाहिजेत पीडीसीसीला, एक तर तुमची ब्रांच इतक्या उशिरा का उभी उघडी होती, मग हे नियम कायद्यात आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की जे तिथे कामाला नाहीत ते एम्प्लॉईज सोडून कोण लोक आले होते, हा दुसरा मुद्दा. ते कॅमेरामध्ये असणारच ते सगळं, तर कोण कोण तिथे होतं, किती वाजता बँकचा वेळ संपल्यानंतर हे कोण कोण लोक तिथे होते, त्याचे व्हिडिओज त्यांनी नाबार्डला दिले पाहिजेत किंवा नाबार्डने हा प्रश्न विचारला पाहिजे. तिसरा मुद्दा की जर माळेगाव साखर कारखान्याचे कुठलेही कागदपत्र तिथे मिळाले असतील तर ही कागदपत्र तिथे का होती, किंवा कुणाचंही ते जर ऑफिस असेल माळेगाव साखर कारखान्याचं तर मग हे पीडीसीसी बँकेने भाड्याने दिलं होतं का, आणि दिलं होतं तर त्याचा करार कुठे, त्याची कागदपत्र आहेत. आणि हे सगळं जर असं तथ्य असेल तर जे इलेक्शन ऑफिसर आहेत त्यांना ही माहिती ऑलरेडी असायला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या सगळं जे काल पीडीसीसी बँकेचा पीडीसीसी बँकेचा आणि इलेक्शनचा मला तरी वाटतं काही संबंध नसावा आणि असला तर नाबार्डचे खूप स्ट्रॉंग रेग्युलेशन्स आहेत आणि आरबीआय आरबीआय आणि नाबार्डला आज पीडीसीसी बँकेला उत्तर द्यावं लागेल की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा आरोप प्रत्यारोप होत आहेत याची काय परिस्थिती आहे. कारण का मी तुम्हाला अभिमानाने सांगते की या देशातले बँकिंग सिस्टम जी सुधारलेली आहे ह्याच्यात अनेक लोकांचं खूप मोठं योगदान आहे आणि बँकिंग हे पारदर्शकपणे चालावं हे केंद्र सरकारचा नेहमीच आग्रह असतो. तर जर केंद्र सरकार पारदर्शक कारभार बँकिंगमध्ये करत असेल तर असं करत असताना फायनान्स मिनिस्ट्रीनी विचारलं पाहिजे केंद्र सरकारच्या नाबार्ड आणि फायनान्स मिनिस्ट्रीनी की इथे आम्ही एकीकडे पारदर्शक कारभार बँकिंगमध्ये करतोय, देशामध्ये अनेक उदाहरणं तुम्हाला सांगू शकते मी. मग पीडीसीसी सारखी बँक जी आशियाई खंडातली एक नंबरची कोऑपरेटिव्ह बँक आहे, मग अशा बँकेत हे कसं झालं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी विच माझं वैयक्तिक मत असेल की पीडीसीसीचा एवढा मोठा व्याप आहे तर पीडीसीसीने ऑथोराईज हे ऑथराईज कोणी केलं? ह्या पीडीसीसीचा खूप ही मोठी बँक आहे त्याच्यामुळे आणि उत्तम चालते, एनपीए झिरो आहे, मग अशा बँकेत हे कोणी केलं ह्याची एस आय टी झाली पाहिजे ही माझी मागणी आहे.
ते जे विरोधी पक्षाचे.
कारण का ही बँक शेतकऱ्यांची, ही बँक कोणाची व्यक्तीची नाहीये. पीडीसीसी बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे. शेतकऱ्यांच्या बँकेत काहीतरी चुकीचं होत असेल, शेतकऱ्यांना अंधारात ठेवून हे जर होत असेल तर हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि पीडीसीसी बँकेत गेले अनेक दशकं प्रचंड लोकांनी कष्ट करून निष्ठेने काम केलेलं आहे. तिथे आजही तिथे अनेक लोक अतिशय उत्तम काम आजही पीडीसीसी बँकेत करतात. त्याच्यामुळे अशी परिस्थिती असताना हे जर झालं असेल ब्रांचमध्ये याची एस आय टी झाली पाहिजे. आणि पूर्णपणे माझी विनंती राहील की central government, R B I, NABARD ही सगळ्या ज्या गव्हर्निंग बॉडीज आहेत किंवा कन इनडायरेक्टली इनडायरेक्टली कनेक्टेड बॉडीज आहेत आणि इलेक्शन जे बघताय तिथे जे इन्चार्ज आहेत यांनी याची इन्क्वायरी केली पाहिजे आणि त्याचबरोबर ह्याच्यावर एस आय टी बसली पाहिजे. म्हणजे हे पारदर्शकपणे जे खरं आहे ते बाहेर आलं पाहिजे.
विरोधकांकडून.
लोकसभेच्या वेळेस देखील वेल्ह्यामधली बँक उघडी होती, त्याच्यानंतर कारवाई झाली, त्यानंतर युगेंद्र पवार.